यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथे स्त्रियांचा सन्मान केला जातो तिथे देवतांचा रहिवास असतो, अशी शिकवण देणारी आपली भारतीय संस्कृती. आणि या संस्कृतीचा वारसा समर्थपणे पुढे चालवणारे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायम राज्यातील स्त्रियांचा सन्मान, सुरक्षा आणि सबलीकरणावर भर दिला. महाराजांचा आदर्श घेत आपल्या महायुती सरकारनंही नेहमीच महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिलाय.
आमच्या बहिणींना आम्ही सांगितलं आणि त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे पोचवले.
आणि याचंच एक उदाहरण म्हणजे चौथं महिला धोरण. या धोरणात सरकारनं महिलांची कौशल्य वृद्धी, रोजगारात समान संधी, शासन प्रशासनात स्थान, संपत्तीत समान वाटा आणि महिला सुरक्षा या मुद्द्यांवर भर दिलाय. यामुळे राज्यातील महिलांचा सर्वांगीण विकास साधण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. शिवरायांच्या स्वराज्यात महिलांना मानाचं स्थान तर होतंच, पण त्यासोबतच राज्यकारभारात, निर्णय प्रक्रियेत देखील स्त्रियांना महत्त्व दिलं जात. शिवरायांच्या सुनांनी हातात तलवार घेऊन घोड्यावर बसून रणांगण गाजवलं, सिंहासनावर बसून राज्यकारभार केला. हे शक्य झालं ते महाराजांच्या महिलांविषयक धोरणामुळे. महाराजांच्याच पावलावर पाऊल ठेवत महायुती सरकारनंही राज्यातील महिलांना समान संधी देण्यासाठी धोरणात्मक बदल करण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येक महिलेला उत्तम शिक्षणाची संधी मिळेल तेव्हाच महिला आत्मनिर्भर होतील, हे लक्षात घेऊन मुलींना मोफत शिक्षण, कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यास महायुती सरकारनं सुरुवात केली आहे. महाराजांनी कायम महिला सुरक्षेला आणि सन्मानाला महत्त्व दिलं. स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्या रांझ्याच्या पाटलासारख्या अनेक नराधमांना महाराजांनी शिक्षा दिली. आजच्या महायुतीच्या राज्यातही महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना जलद गतीनं खटले चालवून शिक्षा देण्याची तरतूद महायुती सरकारनं केली आहे. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील महिलांसाठीचं सुवर्णयुग पुनर्स्थापित करण्याचा प्रयत्न महायुती सरकार कायम करत राहील, यात कोणतीही शंका नाही. कारण आता राज्यात महिला युग सुरू होत आहे.